एकीकडे पाकिस्तानचे पंतप्रधान, मंत्री आणि लष्कर प्रमुख हे बढाया मारताना दिसत आहेत. भारताला अणुबॉम्बच्या धमक्या दिल्या जात आहेत. दुसरीकडे मात्र पाकिस्तान किती भित्रा आहे आणि खोटारडा आहे हे समोर आलंय. याबद्दलचे पुरावेच भारतीय सैन्याकडून सादर केले जात आहेत. आता नऊ आणि दहा मेच्या मध्यरात्री पाकिस्तानकडून पुन्हा हल्ले करण्यात आले. मध्यरात्री एक वाजून चाळीस मिनिटांनी भारताचे महत्त्वाचे मिलिटरी कॅम्प, एअरबेस उडवण्याचा पाकिस्तानकडून प्रयत्न झाला. मात्र ते सर्व प्रयत्न फोल ठरले. त्याउलट भित्रा असलेल्या पाकिस्तानने नागरी हवाई उड्डाणाच्या आडून हे सर्व केलंय. नागरी हवाई उड्डाण सुरू ठेवून पाकिस्तान भारतावर हल्ला करतोय. मात्र त्यासाठी त्यांनी स्वतःच्याच नागरिकांचा जीव धोक्यात घालून त्यांना ढाल बनवण्याचे प्रयत्न केले. ऐका मध्यरात्री नेमकं काय घडलं होतं.
मैं ये भी बताना चाहती हूँ कि पाकिस्तान ने हाई स्पीड मिसाइल सुबह एक बज के चालीस मिनट पर इस्तेमाल करके पंजाब के एयरबेस स्टेशन को दागने की कोशिश की। एक निंदनीय और अनप्रोफेशनल एक्ट के तहत पाकिस्तान ने श्रीनगर, अवंतीपुर और उधमपुर के वायुसेना अड्डों पर चिकित्सा केंद्र और स्कूल परिसर को निशाना भी बनाया, जिससे उसके द्वारा सिविल इंफ्रास्ट्रक्चर पर हमला करने की गैर जिम्मेदाराना प्रवृत्ति फिर उजागर हुई। पाकिस्तान द्वारा सैन्य ठिकानों को जानबूझकर निशाना बनाने के पश्चात भारतीय सशस्त्र बलों ने त्वरित व सुनियोजित जवाबी हमले किए। Technical installations, command and control centres, radar sites और हथियार भंडार को चुनकर निशाना बनाया गया। रफीकी, मुरीद, चकलाला, रहमियार खान, सुकूर और चुनिया स्थित पाक सैन्य ठिकानों पर एयर लॉन्च्ड सटीक हथियारों व लड़ाकू जेट से प्रहार किए गए। पसरूर स्थित रडार साइट और सियालकोट का एविएशन बेस भी प्रिसीजन अम्यूनिशन से टारगेट किए गए। इन कार्रवाइयों के दौरान भारत ने कम से कम कोलेटरल डैमेज की क्षति सुनिश्चित की। चिंता का विषय यह रहा कि पाकिस्तान ने लाहौर से उड़ान भरने वाले नागरिक विमानों की आड़ लेकर अंतर्राष्ट्रीय हवाई मार्गों का दुरुपयोग किया ताकि वह अपनी गतिविधियां छिपा सके। ऐसी चालों ने भारतीय वायु प्रतिरक्षा तंत्र को नागरिक सुरक्षा सुनिश्चित करते हुए अत्यधिक संयम के साथ कार्य करने के लिए विवश किया। साथ ही साथ पाकिस्तान ने मिस इंफॉर्मेशन का सहारा लेते हुए आदमपुर स्थित एस फोर हंड्रेड प्रणाली, सूरतगढ़ व सिरसा के हवाई अड्डों नगरोटा के ब्रह्मोस बेस, देहरागिरी के तोपखाना पोजीशन तथा चंडीगढ़ के अग्रिम गोला बारूद डिपो को नष्ट करने के झूठे दावे सोशल मीडिया पर फैलाए।
तर कर्नल सोफिया कुरेशी यांनी माहिती दिली की पाकिस्तानने मध्यरात्री काय केलं आणि भित्र्यासारखं स्वतःच्याच नागरिकांचा जीव कसा धोक्यात घातला. नऊ आणि दहा मेच्या रात्री पाकिस्तानकडून हाय स्पीड मिसाईलचे हल्ले करण्यात आले. या मिसाईल्स फुसका वार ठरल्या. भारतीय लष्कराने हवेतच या मिसाईलच्या चिंधड्या केल्या. पाकिस्तान लष्कराने पश्चिम सीमेवर आक्रमक हल्ले केले. यात ड्रोन्स, दूरवर मारा करणारे अस्त्र, लढाऊ विमानं यांचाही वापर करण्यात आला. पाकिस्तानने भारतीय लष्कराच्या ठिकाणांना लक्ष्य केलं. नियंत्रण रेषेवरही ड्रोन्स, घुसखोरी आणि उखळी तोफांनी हल्ले केले. आंतरराष्ट्रीय सीमा आणि एलओसीवरून सव्वीस पेक्षा अधिक ठिकाणी घुसखोरी करण्याचे प्रयत्न केले गेले. उधमपूर, पठाणकोट, आदमपूर, पूंछ, भटिंडा या हवाई दलाच्या तळांवर हल्ले केले गेले. पाकिस्तानने एक हायस्पीड मिसाईल पंजाबमधील हवाई दलाच्या तळावर डागण्याचा प्रयत्न केला, मात्र हे मिसाईल निष्क्रिय करण्यात आलं. पाकिस्तानने श्रीनगर, अवंतीपूर, उधमपूर येथील हवाई दलाच्या तळांवर, रुग्णालयांवर आणि शाळांवर हल्ले केले. पाकिस्तानकडून हे जाणीवपूर्वक करण्यात आलं. भारतीय लष्कराने सुद्धा पाकिस्तानच्या हल्ल्यांना तात्काळ आणि नियोजन पद्धतीने उत्तर दिलं. तांत्रिक तळं, command and control centre, radar sites आणि शस्त्रभंडारांवर हल्ले करण्यात आले. रफिकी, मुरिदके, चक्रला, रहीमिया खान, जुन्निया या पाकिस्तान लष्कराच्या ठिकाणांवर हवाई अस्त्र आणि लढाऊ विमानांच्या माध्यमातून प्रहार करण्यात आला, अशी माहिती भारतीय सैन्याकडून देण्यात आली आहे. मात्र यातून पाकिस्तानचा भित्रेपणा, खोटारडेपणा आणि लबाडीसुद्धा समोर आलेली आहे. एकीकडे भारताकडून सामंजस्याची भूमिका घेतली जात असताना तीन दिवसांपासून वारंवार पाकिस्तानकडून हल्ले होत आहेत. मात्र यावर भारताकडून आता चोख उत्तर दिलं जातं का आणि काही मोठं घडतं का ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. एकूणच पाकिस्तानकडून होणारे हे हल्ले याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब करा.